बीड जिल्ह्यातल्या एका गावामध्ये राहणारं एक कुटुंब होतं आणि ते कुटुंब ऊसतोडीचं काम करून आपला उदरनिर्वाह करत होतं आणि ऊसतोडीच्या दिवसांमध्ये ऊसतोडीसाठी गेलेलं होतं. पण मात्र जेव्हा ते ऊसतोडीहून वापस आलेले होते, आपल्या गावामध्ये राहत होते, तेव्हा त्या कुटुंबामध्ये असणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं होतं. मग अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात कशामुळे दुखतंय, काय दुखतंय, तिच्या आईनं त्याच्यावर काही उपचार करून पाहिले, पण त्या उपचाराचा काहीही फायदा झाला नाही. उलट तिचं पोट जास्तच मोठ्या प्रमाणात दुखत होतं. म्हणून त्या पोरीला तिच्या आईनं तात्काळ जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेलं आणि डॉक्टरांना विचारलं, तिचं पोट मोठ्या प्रमाणात दुखतंय, कशामुळे दुखतंय, काय दुखतंय, त्याचं तपासणी करा. जेव्हा डॉक्टरांनी त्या मुलीची, तरुणीची तपासणी केली तेव्हा समजलं की ती पोरगी गर्भवती झालेली आहे आणि तिच्या पोटामध्ये गर्भ आहे. मग एका पोरीला अशा पद्धतीनं गर्भवती नेमकं कोणी केलं होतं, काय केलं होतं, आणि हा प्रश्न ऐकताच तिच्या आईला एक मोठा धक्का बसला होता. तिच्या पायाखालची जमीनच सरकली होती. जेव्हा त्या आईनं तिच्या पोरीला विश्वासात घेतलं, तो नेमका कोण आहे, कोणी हे सगळं केलंय, जेव्हा त्या पोरीला विचारलं तेव्हा त्या पोरीनं घाबरत घाबरत एका व्यक्तीचं नाव घेतलं आणि त्या व्यक्तीचं नाव होतं त्या पोरीचा बापच. त्या पोरीच्या बापानंच त्या पोरीसोबत अशा पद्धतीनं केलं होतं आणि तिला गर्भवतीसुद्धा केलं होतं. जेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये स्वतःच्या बापाचं नाव आलं होतं तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळजनक घटना घडली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील एका गावामध्ये राहणारं एक ऊसतोडी कामगार करणारं कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये एक 18 वर्षापेक्षा कमी असणारी तरुणी होती. 16, 17, 18 वर्षापेक्षा तिचं वय कमी होतं, 16-17 दरम्यान तिचं वय होतं. एक दिवस तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखत असल्यामुळं तिच्या आईनं तिला दवाखान्यामध्ये नेलं. जेव्हा ती गर्भवती असल्याची माहिती समजली तेव्हा तिच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली. जेव्हा त्या पोरीनं तिच्याच बापाचं नाव घेतलं तेव्हा तिच्या आईला एक मोठा धक्का बसला. तिनं काही मागचा पुढचा विचार केला नाही, त्या पोरीला सोबत घेतलं आणि तात्काळ जवळचं धारूरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून रीतसर त्या मुलीनं, त्या तरुणीनं स्वतःच्या बापाविरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या आरोपी बापाविरोधात 376(1), 376(2) आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या आरोपीला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयीन कोठडी त्याला मिळाली. तारीख पे तारीख झाल्या, तारीख पे तारीख झाल्या आणि अखेर तो जो आरोपी बाप आहे त्याला न्यायालयानं अजन्म कारावासाची शिक्षा दिलेली आहे. म्हणजे जोपर्यंत त्याचा जीव जात नाही तोपर्यंत त्याला सोडू नका, त्याला जेलमध्येच ठेवा. अशा व्यक्तीला समाजामध्ये राहण्याचा अधिकार नाही जो स्वतःच्या पोरीबरोबरच, स्वतःच्या मुलीबरोबरच अशा पद्धतीनं करू शकतो, तो इतरांचा काय विचार करेल. म्हणून अशा नराधम व्यक्तीला जेलच्या बाहेर सोडू नका, त्याचं संपूर्ण आयुष्य जेलच्या आतमध्येच जाऊ द्या, असं न्यायालयानं थेट सांगितल्यामुळं त्याला अजन्म कारावासाची शिक्षा मिळाली आहे आणि आता त्या तरुणीला कुठंतरी न्याय मिळालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना घडत आहेत आणि या घटना मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. जेव्हा त्या तरुणीला विचारलं की तिच्याच बापानं तिला अशा पद्धतीनं कसं काय केलं, तेव्हा तिनं सांगितलं की मागच्या 7-8 महिन्यापासून हा सगळा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता. जेव्हा तिची आई घरी नसायची तेव्हा तिचा बाप दारू पिऊन घरी यायचा आणि त्याच्याच पोरीसोबत नको ते कृत्य करायचा. जेव्हा ती त्याला विरोध करायची तेव्हा तो तिला जीवे मारण्याची धमकी द्यायचा आणि धमकी देऊन तिच्या पद्धतीनं अशा पद्धतीनं करायचा. आणि या संपूर्ण त्रासाला ती तरुणी मोठ्या प्रमाणात वैतागली होती. पण मात्र तो बाप सातत्यानं तिच्यासोबत हे सगळा प्रकार करत असल्यामुळं ही बातमी एक ना एक दिवस उघड झाली होती आणि अखेर त्या आरोपीवर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे, जेलच्या आतमध्ये आहे. ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.